श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला निवडले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आजच्या या संदेशामधून देव तुम्हाला सांगू इच्छित आहे की बाळा, तयार राहा. अंधार कितीही गडद असो, प्रकाशाकडे नेणारा मार्ग नक्कीच चांगला असतो. तुझ्या जीवनात ज्या गोष्टी विलंबाने होत आहेत त्या चांगल्या करण्यासाठीच आहेत. योग्य वेळेची वाट पहा, सर्व काही ठीक होईल. मी तुझ्या प्रत्येक प्रश्नांवर लक्ष ठेवून आहे. योग्य वेळी तुझं फळ तुला नक्कीच मिळणार आहे. तुझं दुःख तात्पुरतं आहे. मी तुझ्यासाठी सुखदायी भविष्य तयार करत आहे. होय, तुझ्या आयुष्यात नवीन सुरुवात होणार आहे, जिथे आशा आणि आनंदाचं राज्य असेल. तुझी स्वप्न छोटी नाहीत. मी त्यांना मोठं करण्यासाठी माझी योजना आखली आहे. देवावरती विश्वास असेल तर देवी योजना महान आहे असे टाईप करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण माझ्या योजनेअंतर्गत आहे. काहीही अपूर्ण राहणार नाही. प्रत्येक संकट एक चाचणी आहे आणि प्रत्येक चाचणीनंतर मी तुला अधिक मजबूत आणि कणखर बनवतो. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, तुझ्या मेहनतीचं फळ देण्याचा दिवस आता लांब नाही. मी तुला तुझ्या क्षमतेपेक्षा मोठं भविष्य देणार आहे. तयारीत राहा. सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तुझं जीवन आनंदाने भरून जाईल, कारण मी तुझ्यासाठी सर्व काही आधीच ठरवलं आहे. जेव्हा तुला वाटतं की मी दूर आहे, तेव्हा मी तुझ्या खांद्यावर हात ठेवून तुझं मार्गदर्शन करत असतो. तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी सर्व दरवाजे उघडत आहे. लवकरच तू तिथे पोहोचशील. तुझी सर्व स्वप्ने, सर्व इच्छा पूर्ण होतील. मी तुझ्या आयुष्याला एक चमत्कारी वळणावर नेत आहे. धीराने वाट पहा, संयमाने चालत राहा. तुझं यश तुझ्या प्रयत्नांपेक्षा मोठं असेल बाळा, कारण मी त्यावर माझा आशीर्वाद दिला आहे. तू माझा लाडका भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमचा एक शेअर कोणाचं तरी हारलेलं मन जागृत करत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता.
जे काही तुला योग्य वाटत नाही त्यामागे माझी योजना असते. या योजनांवरती तू विश्वास ठेव. विश्वास असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. तुझ्या प्रत्येक अडचणीला मी एक संधी बनवणार आहे. फक्त तुझा विश्वास मजबूत असू दे. मी तुला तुझ्या कल्पनेपलीकडे समृद्ध करणार आहे. फक्त पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. तुझं भविष्य इतकं उज्ज्वल आहे की तुला त्यावर विश्वास ठेवायला वेळ लागेल. तुझा प्रवास कठीण वाटत असेल, पण अंतिम सत्य हेच आहे की तुझं आयुष्य खूप सुंदर असणार आहे. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला मी तुझ्या सामर्थ्याने विजय मिळवून देईल. होय बाळा, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तुझ्या धैर्याचा मी कधीही अपमान करणार नाही. तू जोपर्यंत टिकतोस मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रयत्नांना मला जास्त महत्त्व आहे, त्यातूनच मी तुझ्या जीवनात मोठे परिवर्तन घडवणार आहे. तू माझा लाडका भक्त आहेस. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचा मी एक भाग आहे, ते तू नक्की समजून घे. तुझ्या आयुष्याला मी सर्वात सुंदर वळण देणार आहे, ते बघण्यासाठी वेळ आता जवळ आली आहे. जेव्हा तुला वाटतं की मी तुझ्यापासून दूर आहे, तेव्हा मी तुझ्याच अंतर्गत आहे बाळा. तुझ्या प्रत्येक निर्णयात मी आहे. डोकं शांत ठेव आणि सत्कर्म करत राहा. तुझ्या जीवनात मी समृद्धी, समाधान, सुख, आनंद आणत आहे, जिथे तू नक्कीच सुखी आणि शांत आनंदी असशील. विश्वास ठेव. तुझं जीवन अशा मार्गावर आहे की जेथे प्रत्येक क्षण तुझ्या उन्नतीसाठी आहे. तुला जोपर्यंत ते योग्य वाटत नाही तोपर्यंत मी तुझ्या जीवनात एक नवा मोड तयार करत आहे. तुझ्या आयुष्यात आता सुरू होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मी बळ देत आहे. पुढे सुखी आयुष्य तुझं वाट पाहत आहे, त्यासाठी तू सज्ज राहा. सज्ज असशील तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा आणि हा संदेश 10 जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. बाळा, तुझ्या जीवनातील प्रत्येक गोष्टीसाठी मी एक सुंदर कारण ठेवत आहे, ते लवकरच तुम्हाला समजणार आहे. तुझ्या असंख्य स्वप्नांवर मी विश्वास ठेवतो आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी तुझ्या सोबत मी उभा आहे. तुमचा विश्वास असल्यास मी आभारी आहे असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, तुझ्या प्रत्येक अडथळ्यातून मी तुझ्यासाठी एक नवीन मार्ग आणि चांगला मार्ग काढत आहे. तुझ्या वाटेवरचे अंधाराचे ढग लवकरच दूर होतील. उजेड तुला नेहमीचा साथीदार असेल. तुझं यश तुझ्या कल्पनेपेक्षा मोठा आहे. फक्त माझ्या वेळेची तू वाट बघ.
मी तुझ्या प्रत्येक अश्रूतून एक चमत्कार घडवत आहे, ते पाहायला तू तयार राहा. होय बाळा, तुझ्या प्रयत्नांवर मी लक्ष ठेवतोय आणि योग्य वेळेत मी तुला तुझं स्वप्न पूर्ण करायला नक्कीच मदत करणार आहे. तुझ्या जीवनात माझ्या आशीर्वादाचं पाऊल आहे. तुझं भाग्य बदलायला सुरुवात झालेली आहे. कोणाच्याही बोलण्याने तू झुरत बसू नको, चिंता करत बसू नको. तुझ्या मनातील प्रत्येक प्रयत्नाचं उत्तर मी देत आहे. लवकरच ते तुला जाणवेल आणि तुला समजेल की तू ज्या गोष्टी गमावल्या आहेस त्या मी तुला दुप्पट काय 10 पटीने आनंदाने परत देणार आहे. तुझ्या मार्गावर येणाऱ्या संधी माझ्या योजनांचाच एक भाग आहे, त्यांना तू आनंदाने स्वीकार. तुला आता जरी ते दुःख वाटत असले तरी दुःखापुढे सुख हे नक्कीच तुला मिळणार आहे. तुझ्या यशाचा मार्ग आता उघडला आहे, आता फक्त त्यावर चालायला धैर्य ठेव. तुझ्या प्रत्येक लढाईत मी तुझ्या सोबत आहे. तुला कधीही मी एकटं वाटू देणार नाही. तुझं भविष्य माझ्या हातात आहे, चिंता करू नकोस, मी तुझं रक्षण करत आहे. माझ्यावरती विश्वास असल्यास स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. तुझ्या आयुष्यात मी तुला एक सुंदर वळणावर नेतोय, जिथे फक्त आनंद आणि आनंदच असेल. तुझ्या धैर्यावर मला अभिमान आहे, त्यातून मी तुला मोठं यश प्रदान करणार आहे. तुझ्या प्रत्येक कठीण क्षणाला मी एक संधी बनवत आहे, त्यावरती तू विश्वास ठेव. विश्वास असल्यास चॅनलला सबस्क्राईब कर आणि माझे आशीर्वाद प्राप्त कर. तुझ्या मेहनतीने मी तुझ्या आयुष्यात एक सुंदर परिणाम आणत आहे. आता तुझं आयुष्य आनंदाने उजळून जाणार आहे. तुझं भविष्य इतकं तेजस्वी आहे की ते पाहायला तुझं मन आनंदाने भारावून जाईल. होय बाळा, तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. श्री स्वामी समर्थ.